घे लवकर.
सोन्याची अंगठी चांदीची पैंजण, ज्ञानेश्वररावांचे नाव घेते, ऐका सर्वजण.
सर्वजण बरं.
Happy anniversary Sonia Dnyanu Mama. Thank you. Happy anniversary काका.
Anniversary.
Happy anniversary.
Gift काय?
हम्म, द्यावं लागेल ना.
आर्याची सर्वात छान स्माईल आहे, त्याच्यानंतर क्रांतीची, थोडी सोनीची.
पुढे बघ समोर.
हॅपी अॅनिव्हर्सरी आमच्या जोडीकडून तुमच्या जोडीसाठी स्पेशल गिफ्ट अॅनिव्हर्सरीचं.
ठेव त्या कट्ट्यावर, थोडा पलीकडे ठेव, पली कट्ट्यावर. हा.
हां, काय पोज रे बाबा.
तू तू तिच्याकडे बघ तू.
आणि कॅमेरामॅन पहा इकडं, पोज सांगणारे.
तू तिच्याकडे बघ. हा,
बायको रनिंगची पोज.
नाही, ती व्यवस्थित वाटत नाही. नाही वाट.
दोन तीन. आज की पार्टी ज्ञानू मामा की तरफ से. ज्ञानू मामाने बघा ना, त्याची पार्टी आईला बोलवलं त्याच्या. हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आहे आमच्या ज्ञानेश्वर माऊलीची अॅनिव्हर्सरी, म्हणजेच तुमच्या लाडक्या मामाची आणि मामीची. तर मामा मामी कसे छान नटलेले तर पाहूया. हॅपी अॅनिव्हर्सरी ज्ञानू मामा आणि सोनी मामी.
Thank you.
बरंच thank you म्हणली बाबा बिचारे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. सुंदर अशी जोडी, मस्त छान मॅचिंग मॅचिंग, खूप म्हणजे मेहंदी कलरची सोनी मामीची साडी पण छान दिसती आणि ज्ञानू मामांनी पण शर्ट मॅचिंगच घेतलेलं आहे. आणि जोडीला ओवाळताना ऑप्शन करताना तर अॅनिव्हर्सरी असल्यामुळे छान नटलेली आहेत जोडी. आणि हे अॅनिव्हर्सरीचं सरप्राईज यांना छान असं गिफ्ट साहेब आणायला गेलेले आहेत. तर यांचं गिफ्ट आणि विशेष आज यांच्या अॅनिव्हर्सरीसाठी मस्त गावाकडून किसू भैया, आई आणि क्रांती मामी पण आत्ता आलेली आहे. म्हणजे ही माझी मधवी भाऊजाई आणि सोनी मामी सर्वात छोटी.
दोघी पण आल्या, म्हणजे त्यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी ही पण जोडी आलेली आहे. आणि जाऊबाई पहा सोनी मामीच्या कशा ओवाळत आहेत त्यांना. आणि अशा पद्धतीने ओवाळल्या झालेले. आणि तोपर्यंत किसू मामा हा माझा मधवा भाऊ आणि आर्यनचे पप्पा आहेत बघा हे. तुम्ही भरपूर वेळेस विचारतात आर्यन कोणाचा मुलगा आहे, तर आर्यन किसू मामाचा आणि क्रांती मामीचा मुलगा आहे.
माऊली उखाणा घे,
त्याच्यानंतर ह्या जोडीचा उखाणा ऐकूया.
अॅनिव्हर्सरी आहे तुझी.
उखाणा घेणार आहे.
तुझा घे का? घे ना. काय लाजायली सोनी मामी. हां
घे लवकर.
वाटू द्या ना.
आठवलं काय?
घे लवकर.
सोन्याची अंगठी चांदीची पेन जर ज्ञानेश्वररावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
बाप्पा असं सर्वजण.
सर्वजण बरं. अॅनिव्हर्सरी विश करा ज्ञानू मामाला.
Happy anniversary Sonia Nanu Mama. Thank you. Happy anniversary Kaka.
Anniversary.
Happy anniversary
कोणाला?
दोघांना.
ज्ञानू मामा आणि मामीला.
ॲनिव्हर्सरी म्हटलं की गिफ्ट तर आलंच आणि सोनी मामीसाठी ज्ञानू मामाने गिफ्ट दिलेलं आहे. काय दिलेलं असेल कडे, तर सुंदर असे हे सोन्याचे कानातले. आणि सोन्याचे कानातले पाहून सोनी मामी फार खुश झालेली आहे, कारण की सोनी मामीला कानातले खूप दिवस झाले घ्यायचं होते. आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहू शकता तुम्ही कशी हसते गोड. आणि आई पण म्हणजे स्माईल करते. आता आईला पण छान वाटलं, लेकानी मस्त सुनेला कानातले दिले. आणि हे माझे दोन भाऊ, दोन भाऊजया आणि आर्या शौर्या आईसाहेब. आणि
हॅपी अॅनिव्हर्सरी आमच्या जोडीकडून तुमच्या जोडीसाठी स्पेशल गिफ्ट अॅनिव्हर्सरीचं.
आणि अॅनिव्हर्सरीच्या शुभ स्पेशल शुभेच्छा.
पण मम्मी ते तर आपल्याच घरात राहते.
हां, Special special शुभेच्छा दोघांना पण.
धन्यवाद, thank you.
असेच गोड राहा.
ही काय म्हणते माहिती आहे?
मम्मी
ये आता ये, तू विश कर.
काय म्हणते ऐक की फक्त काय.
हा हा.
मम्मी पण सोनी मामा नाना तर आपल्याच घरात राहते ना.
मग गिफ्ट पण आपल्याच घरामध्ये राहणार.
मग आपल्याच घरात राहणार आहे ना गिफ्ट पण.
मग त्यांची कोणची जोडी?
त्यांची जोडी आहे ना, ही जोडी आहे ना दोघांची. हा,
पण नाही, नाव काय जोडीचं?
ह्या जोडीचं नाव का? मामा मामी जोडी आहे ती.
नाही
मग ज्ञानमामा यावेळेस पोलीस मध्ये लागणार आहे, मग त्यांची पोलीस जोडी होती. चला हा, पोलिसा जोडी का?
नाही, पोलिसात होती.
बरं. चला आता केक कट करून घ्या.
आणि मॅचेस कुठे?
बोलवा आता, ए बोलवा सगळ्याला बाहेर.
काय मॅचेस
हम्म.
माचीस
मम्मी
सर खाली.
दुसरी होती.
काडेपेटी
भेटली.
भेटली.
ए चला बाहेर या. पवन, केक कट करायचा या.
हा, या अशीच वेळ झाली. साठ होती.
Happy anniversary, happy
Anniversary. Happy anniversary, Sonia
anniversary.
anniversary मामा, happy anniversary.
and Mama. Happy anniversary.
बरोबर या.
मामा मामीला खाऊ घालतात की तू खातात? हं?
दात पडलेली.
पुसून घ्या ना रे सगळेजण. चल पिल्लू.
अरे याला एकच काम आहे का?
हे बघ, पेपर आहे. Paper, tissue पेपर आहे,
काय नो?
मी
टिश्यू पेपर.
हे आमचा कॅमेरामॅन आहे, त्याच्यामुळे इतका वेळ व्हिडिओ मध्ये दिसला नाही तुम्हाला.
भरपूर खाऊ घालतात.
साडीवर पाडा.
त्या बाकी बोचरी आपली
खाऊ घाल का तिला? खायला द्यायलीस का?
काय
हा, तूच खाय. हा, तुला खाऊ घातला मामीने. थोडा थोडा पोहन. हा बस. त्याच्यानंतर आलेलो आहेत बाहेर जेवण्यासाठी हॉटेलला आणि आजची पार्टी ज्ञानूमामाकडून असल्यामुळे ज्ञानूमामा मामीची ॲनिव्हर्सरी आणि आई साहेब आल्या म्हणून मला जास्त आनंद झाला, कारण की आई पहिल्यांदाच घराच्या बाहेर आलेले येतात आणि किसू मामानी म्हणजे बळजबरी आईला आणलं आणि थोडंसं तिचं मन रमतं आणि लेकराला पाहून, आर्या ऐश्वर्याला, पवनला पाहून ती पण खुश झाली आणि मस्त शेकण्याचा आनंद घेतला बघा इथं गेल्या गेल्या हॉटेलमध्ये. छान असं सेलूमध्येच हॉटेल आहे आणि एवढ्या काही गडबडीत आले ते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या गाडीमध्ये पहा किसू मामा आणि क्रांती मामी आले आणि ते पण आले आल्या शेकायला बसले, कारण की थंडी खूपच वाजत होती. हॉटेल दूर असल्यामुळं त्यांची त्यांची एक गाडी, आमची गाडी. आणि त्याच्यानंतर ह्या जोडीचं फोटोशूट चालू झालं पहा आणि फोटोशूट एकच नंबर करत येतं. फोटोशूट करणारे आमचे साहेब येतं, कारण की मी तरी म्हणते माझ्यापेक्षा जास्त छान फोटो काढत असते ते साहेब काढतात, कारण की साहेब पोज मी काढते फोटो, ते म्हणतात ना जास्त काढते, पण साहेब दोनच फोटो काढणार किंवा तीनच काढणार, पण एकच नंबर फोटो काढणार आणि खूप छान पोज पण सांगतात. आणि तसे साहेबांनी आज ज्ञानूमामा आणि सोनी मामीचे छान फोटो काढलेले आहेत. आणि सोनी मामी दिसायला पण आज खूप सुंदर दिसायली बिचारी, म्हणजे खूप म्हणजे ती जास्त तयार होत नाही आणि झाल्याच्यानंतर परफेक्टच तिला मॅचिंग लागतं आणि खूप सुंदर ॲनिव्हर्सरीचं आज छान दिसत आहे जोडी.
आणि त्याच्यानंतर फोटो चेंज केल्या. आज तिला हसत होते मी, नवरदेव नवरीची फिलिंग यायली काय की म्हटलं किती दिवस झालं फोटो. ते म्हणे ॲनिवर हे म्हणे काढू दे ना फोटो, ॲनिव्हर्सरीचं तर काढतात. आणि खूप म्हणजे गोड कपल दिसते, आहेतच तसे ते गोड. तुम्हाला कशी वाटली आमच्या ज्ञानूमामाची आणि मामीची जोडी कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर यांचे फोटोशूट काय होतच नव्हते तोपर्यंत माझ्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागले. मग मी म्हटलं अरे बाबा चला म्हटलं किती वेळ झालं तरी यांचं पहा ज्ञानू एरवी ज्ञानू एवढी घाई करते आणि आज ॲनिव्हर्सरी असल्यामुळे मस्त फोटो काढत बसलाय हसायला. हे मला म्हणाले तर थांब रे काढू दे फोटो. म्हणलं फोटो तर काढूच द्यायले मी काय नाही म्हणाले का, पण हे सांगायले की आ कशी घाई करते ना, आपले काढायचे म्हणले की किती वेळ बी काढते. तसं ज्ञानूचं आणि माझं नेहमीच चलत राहते, कारण की भाऊ बहीण म्हटलं की भांडण प्रेम हे आलंच, आणि त्यातले त्यात लहान असल्यामुळे जास्तच हट्टी आहे.
क्रांती मामी चिटिंग करू नका.
थांब ना, मग तिने खाली घेऊ दे ना.
ए आता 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 तिकून बघा शौर्या बी आणि किसू मामा बी. आता क्रांती मामीचं काहीच नाही, काय नाही. तुम्ही लटकलात तरी दोघं काय उपयोगाचे नाही. विनर तिकडेच किसू मामा आणि शौर्याच झाले तर. आता आर्यन चिडलेला आहे.
आता दाब, आता दाब खाली, दाब खाली आता.
Cheater cheater. ए पा बघा माऊलीची रनिंगची पोज.
नाही, ते व्यवस्थित वाटत नाही. नाही वाटत सगळं.
ए खाली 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 बस, खाली बस आणि हात असा इकडे.
चेंज कर, चेंज कर, काय समोर घ्या.
ए, ए पोरा खाली बसून असं हे कर.
हा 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 बस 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 बस, तसंच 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 हे ठीक वाटायला.
हम्म, हम्म. मग कॅमेरामॅन कसे सांगायले ते हे ठीक वाटायले, ते ठीक वाटायले.
हा, राईट.
सोने एका वर्षाचे फोटो काढलेत बघ तुझ्या असा.
हे काय विषय माहिती आहे का की हे शिडी आहे ना पायाखाली, हे का हे अशी हे असं फोटो घेतला ते, बाकी काही नाही.
हं? हं. हा हा भारी भारी. चला आई, माहितीये का क्रांती मामीला आणि आर्याला टच करायचंय. मी तीन म्हणलं की पळायचा. एक दोन तीन. ए किसू मामा हारलेला आहे. अरे
आय आर्यन कसं वाटायला हरला रे. अरे अरे आर्या समोर पळत आहे आणि या जोडींना त्याला किसमामा आणि आर्यन हरलेला आहे. अरे रे.
फोटोशूट झालं, मुलांचं खेळणं झालं आणि रनिंग रेस पण झाली. आणि त्याच्यानंतर जेवणाची वेळ आलेली आणि मस्त छान अशी ऑर्डर केलेली आणि स्टार्टर आलेले, मंचुरियन, सूप आणि मसाला पापड. बच्चे कंपनी तर ऑलरेडी अजून खेळतच आहेत. आम्ही येऊन बसलोत ऑर्डर देऊन, तर ते प यायलेत तोपर्यंत. आणि आई पण आलेल्या आहेत. आईला उपवास असल्यामुळे आईला फराळाचं मागवलं. आणि त्याच्यानंतर साहेबांची आणि बच्चे कंपनीची वाट पाहिली. आर्या आलेली पहा, आर्या आली, शौर्या आली आणि साहेब पण आलेले आहेत. आणि म्हणजे आज खूप छान वाटत आहे, सर्वजण आले त्याच्यामुळं. आणि जेवणं झाले, जेवणं झाल्याच्यानंतर परत ही जोडी आणि आईसाहेब निघालेले इथं, कारण की गावाकडं परत वापस जायचं. फक्त दोन तासासाठी, म्हणजे दोन तीन तासासाठी आल्यासारखे आले. ॲनिव्हर्सरी केली, जेवण केलं आणि लगेचच्या लगेच आई आणि भैया, क्रांती हे तिघं पण गावाकडं निघाले त्यांच्या गाडीमध्ये. आणि खूप म्हणजे लवकर दोन तीन तासातच आले गेले, पण तेवढंच दोन तीन तास छान वाटलं, मला छान वाटलं, सोनी मामीला चांगलं वाटलं आणि अनुमामाला छान वाटलं. आणि अशा पद्धतीने ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाले. आणि ॲनिव्हर्सरी यासाठीच असती, सर्वजण एकत्र यावं आणि सेलिब्रेशन करणं किंवा म्हणजे त्यांच्या आनंदामध्ये सर्वजण सामील होणं. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि गोड अशा ह्या जोडीला हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून शुभेच्छा द्या. Thank you so much.